एअर इंडियानं आता मोठा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळतंय. पुणे सिंगापूर विमानसेवा ही 30 सप्टेंबरपर्यंत बंद असेल. पुण्यातील प्रवाशांना सेवा बंद झाल्याचा मोठा फटका बसणार आहे. सिंगापूरला जाणाऱ्या पुण्यातील प्रवाशांना मुंबई अथवा दिल्ली इथून जावं लागतंय. अहमदाबाद येथील विमान अपघातानंतर एअर इंडियाच्या ताफ्यातील विमानांची तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सुरक्षितता आणि तांत्रिक दुरुस्तीच्या कारणामुळे एअर इंडियानं 30 सप्टेंबरपर्यंत ही विमानसेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. ही सेवा बंद झाल्याचा फटका पुण्यातील प्रवाशांना बसलाय. त्यामुळे एकंदरीतच आता पुणे सिंगापूर विमानसेवा ही 30 सप्टेंबरपर्यंत बंद करण्यात आलेली आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, एअर इंडियानं मोठा निर्णय घेतल्याचं दिसून येतंय. पुणे सिंगापूर विमानसेवा 30 सप्टेंबरपर्यंत बंद राहणार आहे. काय अधिक अपडेट?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर अहमदाबादमध्ये घडलेल्या घटनेनंतर, दुर्घटनेनंतर एअर इंडियाने जे आहे ते अशी पावले उचललेली पाहायला मिळत होती. देशभरामध्ये अनेक विमान जे आहेत ते अशा पद्धतीने जर का काही तांत्रिक बिघाड असेल तर ते चेकिंगसाठी करण्याचा निर्णय जो आहे तो घेतला गेलेला होता आणि काही विमानं जी आहेत ती बंद केलेली होती. 24 जून पासून जे आहे ते 15 जुलैपर्यंत पहिल्यांदा पुणे सिंगापूर विमानसेवा बंद ठेवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला होता. परंतु आता 15 जुलैच्या पुढे आता ते 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली पाहायला मिळते. खरं तर आठवड्यातील 5 दिवस जे आहेत ते पुण्यातून सिंगापूरला विमानसेवा जी आहे ती पुरवली जात होती. मोठ्या संख्येने प्रवासी जे आहेत ते पुण्यातून सिंगापूरकडे जाणारे असतात, सिंगापूरहून पुण्याकडे येणारे असतात. त्यामुळे पुणे सिंगापूर या विमानसेवेला मोठा हे जे आहे प्रतिसाद जो आहे तो मिळत होता. परंतु सध्याच्या घडीला 30 सप्टेंबरपर्यंत आता ही विमानसेवा जी आहे ते बंद ठेवण्याचा निर्णय एअर इंडियाच्या वतीने घेतलेला आहे. काही तांत्रिक कारणं आहेत, काही तांत्रिक गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी या सगळा जो आहे तो विमानसेवाला फटका जो सध्या बसताना पाहायला मिळतो. त्यामुळे आता 30 सप्टेंबरपर्यंत पुण्यातून जे आहे ते थेट सिंगापूरला जाता येणार नाही. आता प्रवाशांना मुंबई एअरपोर्टहून किंवा दिल्ली एअरपोर्टहून सिंगापूरला जर जायचं असेल पुण्यातून तर त्यांना तिकडे जावं लागेल. त्यामुळे आता पुण्यातून थेट सिंगापूरपर्यंत जाणारी विमानसेवा जी आहे ती 30 सप्टेंबरपर्यंत बंद असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित निश्चित रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.